अचानक बरसलेल्या पावसाने भिजू नये करिता दुचाकी उभी करून रस्त्याच्या बाजूला उभ्या असणाऱ्या आई व मुलाला भरधाव कारने जोरदार धडक दिली. धडक एवढी भीषण होती की आईचा जागीच मृत्यू झालाय, तर मुलगा गंभीर जखमी झाला असून त्याला तात्काळ जिल्हा सामान्य रुग्णालयात हलविण्यात आले. हा भीषण अपघात रहाटगाव महामार्गावरील हॉटेल गौरी इन जवळ घडला. अपघात घडल्यानंतर कार चालकाने पोबारा केला. तिवसा मार्गावर असलेल्या सावर्डी गावातून आईला सोबत घेऊन अमरावतीच्या दिशेने दुचाकीने येत असताना अचानक पाऊस बरसला. अशात पावसापासून बचाव व्हावा या उद्देशाने मुलाने दुचाकी रस्त्याच्या बाजूला उभी करून एका झाडाच्या खाली पाऊस थांबण्याची वाट बघत होता. एवढ्यातच MH 14 HK 0265 क्रमांकाच्या बिजा कंपनीची कार सुसाट वेगाने येऊन दोघांवर जोरदार धडक दिली. या धडकेत आईचा जागीच मृत्यू झाला, तर मुलगा गंभीर जखमी झालाय. हा भीषण अपघात अमरावती नागपूर महामार्गावरील हॉटेल गौरी इन जवळ 6 जूनच्या दिवशी घडला. मिळालेल्या माहितीनुसार सावर्डी येथे राहणारा 25 वर्षीय शुभम मेश्राम हा आपली आई सुनंदा मेश्राम यांच्यासोबत दुचाकीने अमरावतीकडे जात होता. दरम्यान दुपारी 2 वाजता आलेल्या पावसामुळे बचावासाठी ते एका झाडाखाली उभे होते. अपघातानंतर कार चालक घटनास्थळावरून फरार झालाय. या प्रकरणी पोलिसांनी कार चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करून तपास सुरू केला आहे.